आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दहीहंडी गणेशोत्सवात बिहारमधून येऊन प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढून देतो असं सांगून निर्जन स्थळी नेऊन त्यांना मारहाण करून लुबाडणाऱ्या बिहारी टोळीचा पर्दाफाश फरासखाना पोलिसांनी केलाय. या बिहारी टोळीमधील दहा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. राजा युनुष पिंकू वयवर्ष एकोणीस, मोहम्मद सुलतान मोहम्मद तोहिद शेख वयवर्ष अठरा, मुख्य सूत्रधार मुन्ना जोदन साह वयवर्ष एक्केचाळीस, राकेश कपलेश्वर पासवान वयवर्ष बत्तीस, बिशंबर मोसफीर दास वयवर्ष पंचवीस, धर्मेंद्र कुमार असरफिया वयवर्ष अठ्ठावीस, जितेंद्र कुमार मोहन सहणी वयवर्ष सव्वीस, राजेंद्र कुमार सुखदेव महतो वयवर्ष अठ्ठावीस, दिनेश हरी पासवान वयवर्ष सदतीस, पिसांबर मोसाफिर दास वयवर्ष एकोणतीस, सर्व मूळ राहणार बिहार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्या घरझडती व बँकांमधून वेगवेगळ्या कंपनीचे एक्केचाळीस मोबाईल फोन, एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांची रोकड, वेगवेगळ्या लोकांच्या नावावरील तीन आधार कार्ड, दोन पॅन कार्ड, नऊ वेगवेगळ्या लोकांचे एटीएम कार्ड असा पाच लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. शिरूर इथं राहणाऱ्या एकवीस वर्षाच्या तरुणाच्या वडिलांचा अपघात झाल्याने ते मूळ गावी बिहारला जाण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशनला पंचवीस ऑगस्टला आले होते. त्यांना आरोपीने ऑनलाईन तिकीट काढून देतो असं सांगून डुल्या मारुती मंदिर जवळ आणले. तिथं त्यांच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल फोन, बँकेचे A T M card, Aadhaar card, PAN card काढून घेतले. बँकेचा पासवर्ड जबरदस्तीनं घेऊन दोन दिवसात या तरुणाच्या खात्यातून तीन लाख तीन हजार रुपये काढून घेतले. या गुन्ह्याचा तपास करताना घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. पोलीस अंमलदार गजानन सोनुने व महेश राठोड यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अशा प्रकारे गुन्हे करणारे परप्रांतीय पुन्हा गुन्हा करण्याच्या हेतूने डुल्या मारुती मंदिर परिसरात येणार आहेत. या बातमीची खात्री करण्यासाठी पोलिसांनी डुल्या मारुती मंदिर परिसरात सापळा रचला. यावेळी राजा पिंकू व मोहम्मद शेख या दोघांना पकडले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांचे आणखी आठ साथीदार पुण्यात असल्याचं समजल्यावर पोलिसांनी त्यांनाही पकडले.